रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News 24 सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
मी कारसेवक म्हणून अयोध्येत होतो, आता टीका करणारे त्यावेळी घरात बसून होते, फडणवीसांचा उद्धव ठाकरेंवर घणाघात. 22 जानेवारीला राज्यात सार्वजनिक सुट्टी जाहीर करा, भाजप आमदार प्रवीण पोटेंची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. 350व्या शिवराज्याभिषेक वर्षानिमित्त भंडारा येथे जाणता राजा महानाट्य प्रयोगाचे आयोजन. 17, 18 व 19 जानेवारीला खात रोडवरील रेल्वे ग्राउंडवर होणार महानाट्य. लोकसभेच्या सर्वाधिक जागा महिलांना द्या, महिला काँग्रेस प्रदेशाध्यक्ष संध्या सव्वालाखे यांची मागणी. भंडारा आगाराला लागली ज्येष्ठ व महिलांची साथ, मिळाले 10.6 कोटींचे उत्पन्न, महिला सन्मान, ज्येष्ठ नागरिक योजनेच्या लालपरीच्या प्रवासाला पसंती. टुरिझम सर्किटच्या माध्यमातून मिळणार विदर्भ पर्यटनाला गती, उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिला आदेश. नागपूरमध्ये भरवस्तीत मोकाट वळूंची चित्तथरारक झुंज, अनेक वाहनांचे प्रचंड नुकसान. माझ्यासाठी आज नववर्षाची सुरुवात, सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर बिल्किस बानो यांची प्रतिक्रिया. किसान सभेचे हिरडा आंदोलन तीव्र, राजूर येथील आदिवासी मंडळाच्या कार्यालयात घुसून हिरडे ओतले, मुक्काम सत्याग्रह तीव्र करणार. जळगाव मतदारसंघासाठी पक्षाकडे एकही प्रभावी उमेदवार तयार नाही, एकनाथ खडसेंनी दिली कबुली. 4 वेळा निवडून आलो पण मला मंत्रिपद नाही, पहिल्यांदाच निवडून आलेल्या संजय बनसोडेंना अजितदादांनी मंत्री केलं, आमदार विक्रम काळे यांचे वक्तव्य. आम्हाला अपात्र केलं तर आम्ही सर्वोच्च न्यायालयात धाव घेऊ, अनिल देसाईंनी सांगितला ठाकरेंचा प्लॅन बी. फ्रान्सच्या पंतप्रधान एलिझाबेथ बोर्न यांनी दिला राजीनामा. राज्यावर अवकाळी पावसाचं संकट, कोकण विदर्भासह अनेक भागात जोरदार पावसाची शक्यता, बळीराजाच्या चिंतेत वाढ. खारघर उष्माघात प्रकरणी धक्कादायक माहिती समोर, 10 महिन्यानंतरही चौकशी अहवाल अद्याप गुलदस्त्यात. 8 महिन्यात 29,000 बोगस कंपन्यांचा भांडाफोड, सर्वाधिक महाराष्ट्रात, बनावट GST नोंदणी विरोधात सरकारची कारवाई. रत्नागिरीत मध्यरात्रीपासून अवकाळी पावसाची हजेरी. सोलापुरात शाळेतील स्नेहसंमेलनात श्रीराम प्रतिष्ठापनेचा प्रभाव, अर्ध्या तासात साकारलं संपूर्ण रामायण. उद्यापासून चक्काजाम आंदोलनाच्या अफवेमुळे जालन्यात पेट्रोल पंपावर वाहनांच्या लांबच लांब रांगा. कल्याण पूर्व येथे भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्यातर्फे नमो चषकाचे आयोजन.
गँगस्टर शरद मोहोळ यांच्या कुटुंबियाची आमदार नितेश राणे यांनी घेतली सत्वांपर भेट. तेलही गेले तुपही गेले अशी उद्धव ठाकरेंची अवस्था झाली आहे, नरेश म्हस्के यांचे वक्तव्य. अयोध्येच्या श्रीरामांसाठी पैठणीचे वस्त्र येवल्यात कापसे फाउंडेशनात दिव्यांग कारागिरांनी केले तयार. ज्युनियर NTRच्या देवराचा टीझर आउट, अभिनेत्याच्या दबंग अंदाजाने जिंकले चाहत्यांची मनं.